नाही तुम्ही वाचलं असेल ना. म्हणलं मी खरं सांगू, गरुड पुराणाच्या नियमानुसार ते म्हणे नरकात गेल्यावर तळत्यात म्हण, जाळत्यात म्हण, हाणत्यात म्हण, पोळीवत्यात म्हण. म्हणलं मला ते काही माहित नाही, पण तुला ज्ञानेश्वरीच सांगते, जे दुसऱ्याच्या प्रगतीवर जळतात ते नरकात जळतात, त्यांना मरायची गरज नाही, ते ऑलरेडी नरकात. काही त्याला अरे त्याला दुसऱ्याच खपत नाही, तो काय स्वर्गात जाणार आहे? अरे कुणी म्हणलं की नाही, अहो, काय सांगायचं, त्या वाकडे कुटुंबानं पोरीच्या बारशानिमित्त शिवलीलाताई पाटलाचं kirtan ते निम्मे नांदूरमध्ये ठेवलंय. ते म्हणणार हा त्यांनी ठेवलंय पण ती येईल का, म्हणजे येऊस तर पोटात गोळा, काही गरज आहे का? अरे मरण ना त्या ठेवणारा, गरज नाही रे. लोक लोक गोरी बायको केली तरी म्हणतात बाबा याला बरी दिली, आणि काळी बायको केली तरी म्हणतात आई ग यानं बरी केली. मग काय ब्रह्मचारी ठेवतात त्याला? लय लोकांचं सांगत नाही, स्वानुभव, पर्सनल एक्सपिरियन्स. शांत kirtan केलं नेवळाट होत, नुसतंच उभं राहिलं त्याला काय कळा होती. आणि जरा हसून खेळून जरा विनोदी जरा एनर्जीने kirtan केलं, गेल तर कीर्तनाला, एक तर काय नाही जातीला, पण नाचू नाचू जिरी होती, मग करू काय? अरे मारतो का कडू, अरे जगू तर द्या, मरू द्या रे. अनंत वाचाळ बरळती तुकोबाराय म्हणले लोक जैसे ओक धरिता धरवे ना, लोकांचं तोंड म्हणजे वकारी, अजून काय हात लावतो त्याला, अजून काय बोलावं तुकोबारायांनी महाराज.
बरळ.
अरे आसमान में जितने सितारे हो उतने भी अगर शत्रु हो, माय बाप लक्ष देऊ नाही का, आसमान में जितने सितारे हो उतने भी अगर शत्रु हो, आपका बाल न बाका हो अगर हरी साथ हो. जगाचा मालक पाठीशी आहे ना, तर लोकांनी किती खेचायचं तर खेचू द्या. आणि खरं सांगू बरं का तरुण मंडळी लक्ष देऊ नाही का, अख्ख्या विश्वानं आपली हारायची वाट बघावी आणि माऊलींच्या कृपेनं आपण जिंकावं, ती जी नशा आहे ना ती जगाच्या वेगळी आहे. लोकांनी नुसतं खेचावं तरी आपण वर जावं, लोकांनी म्हणावं अरे एवढा प्रयत्न केला तरी कमी पडत, त्यांना कोणी सांगा तयाचा हरी का,
वाटे देवा.
अरे जगाचा मालक आहे आमच्या पाठीशी, काय करून करून करणार आहेत? त्रासांनी किती आडफाटे घालावे, दुःखाने किती आडवं यावं, जगाने किती नावं ठेवावं, अरे भाऊबंदकीनं किती पाय वाढावे, फक्त माऊलींची कृपा व्हावी, विश्वात नाव झाल्याशिवाय राहत नाही, हा माझा विश्वास आहे. फक्त माऊलींनी कृपा करावी. पण माऊली कृपा कुणावर करतात? अखंड चिंतन हरिमुखे द्वारकेचा राणा, फक्त हरिमुखे मग आसोनी हरकत.
विठोबाचे मना पांडवा घरी
हरिपाठा इतकं किचकट काही नाही.
देवाची द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधी आल्या. याचा अर्थ असा नाहीये की भगवंताच्या दारात क्षणभर थांबल्यावर चार मुक्त्या साधल्या जातात. मुक्ती साधणारा आपला परमार्थ योग याग विधी येणे नोहे सिद्धी वायाची उपाधी. माऊली सांगतात न लगती सायास जावे वनांतरा सुखे येतो घरा नारायण. आपण भामट्यांच्या नादी लागणारी माणसं नाहीयेत. आपल्याकडं मुखी नाम हाती मोक्ष ऐसी साक्ष बहुतांची. साधा सोपा स्पष्ट आणि ट्रान्सपरंट आहे, त्याला परमार्थामध्ये वारकरी संप्रदाय म्हणायचा आहे. जो निखळ पाण्यासारखा आहे, इतका तेजोमय आहे, जिथं कुठल्याच प्रकारचा अंधार खपला जाणार, जिथं कुठल्याच प्रकारचा अंधविश्वास अंधश्रद्धा जराही ढवळू देता कामा नये, तो वारकरी संप्रदाय. इथं विधीला मुक्त्यांना प्रवेश नाहीये. आपल्याकडे जर मुक्तीला प्रवेश नाही तर मुक्त्या साधल्या जातील असं ज्ञानोबाराय म्हणणार. याचा अर्थ असा आहे, साधी यल्या, साधी यल्या भूतकाळ आहे, साधून झाल्यात. साधी यल्या ज्यांनी साधल्या त्यांनी साधल्या, त्यांनी फार कष्टांनी साधल्या, फार योगाने साधल्या. पण मी तुम्हाला सोपा मार्ग सांगतोय, तुम्ही भगवंताच्या दारात क्षणभर जरी थांबलात तरी मुक्त्या साधायची गरज पडणार नाही, एवढी ताकद भगवंताच्या दारात. मग हरिमुखे अभंग कळतोय हा, हे, हे लक्षात घ्या. मग आम्ही म्हणलं आम्ही संसारिक ना तरी दरवी जैसी रिघोनी नाना रसी परिते रस स्वादासी नेनी जेवी. दरवी माय दरवी किचन मध्ये असते, आमटीत जाती, वरणात जाती, पिटल्यात जाती. दरवी म्हणजे पळी. हा बोलल्या ग माय, बोलल्या पळी पळी माय पळी. हा हा माय तुम्ही लय गोड आहे, आई शपथ लय गोड आहे. तुमचं तोंड सोडलं तर तुम्ही लय गोड आहे. थोडा तोंडाचा फॉल्ट आहे पण असू द्या, काही हरकत नाही. पण आपण लय बोलतो किंवा लय बोलतो ह्यात आपला दोष नाही, आता आपली चूक नाही. देवानं बनवतानाच आपल्याला तसं बनवलंय. देवानं स्त्रियांना कंठ दिला नाही, पुरुषांना कंठ दिला. नरड्याच्या आतली गाठ बर का, पाठीमागचे निंबे नांदूरचे मागचे गडी लक्ष देऊ नाही का. पुरुषांना कंठ दिला, स्त्रियांना कंठ दिला. दादा चेक करू नका, दिला असतो रे दादा, इतकं काय चेक करायचं, थोडा विश्वास ठेवायचा की दादा असतो. माय मावल्या नसतो माय बाबा आपल्याला. याच्या अर्थानं तुम्ही आतल्या गाठीचे, तशा अर्थाने नाही माय बाबा, म्हणजे तुम्हाला आत गाठ आहे म्हणून तुम्ही आतल्या गाठीची, म्हणजे तुमच्या पोटात राहत, बायकांच्या पोटात पण टीव्हीच लय वाटोळ होतं याच्यामुळं. कारण हे जग असं नाही राहिलं की आपण जगाला दुःख सांगावं आणि त्यांनी प्रेमानं ऐकावं. आपल्यात मन आहे, लोक रडून ऐकतात, हसून सांगतात. लोक आहेत महाराज हे. हर किसी के सामने अपने आंसू गिराया मत करो, अपने दिल का हाल हर किसी को बताया मत करो. मुट्ठी में नमक लेकर चलते हैं ये लोग, हर किसी को अपना जख्म दिखाया मत करो. गरज नाही रे. अहो मागे पुढे उभा आहे संभाळीता आलिया घात निवाराया. जर त्याचं नामचिंतन त्याची कृपा देतंय तर अजून काय आयुष्यात पाहिजे? आणि त्याची कृपा झाल्यावर काहीच कमी पडत नाही रे. अरे माझा अनुभव सांगू का? अरे बावीस तेवीस वर्षाची पोरगी मी इमानदारीनं सांगा, एका पायावर उभं राहून तपश्चर्या केली असेल का वनात जाऊन? नाहीच की. लय उपास तापास, तब्येतीकडे जाऊ नका माझ्या. खाते मी, लागत नाही माझ्या अंगाला, खाते मी ना शरीराशी ताडावे, बिलकुल नाही. काय काय बाया मला तोंडावर म्हणतात, ताई तुम्ही टीव्हीत लय मोठे दिसते, समोर लय किरकोळ आहे. आता काय, अगं ते असत्य आहे, हे सत्य आहे महाराज. हा विषयाकडे अवघड आहे. मग काय केलंय? मुखात त्याचं नाम आहे, दारात तुळस आहे, घरात विठ्ठल आहे, हातात ज्ञानेश्वरी आहे, दोन चार गाथ्याचा अभंग पाठ आहेत. ज्ञानोबाराय तुकोबारायांना मानायची हिंमत आहे, जगाच्या मालकाच्या चरणावर मस्तक आहे. आम्ही जगाच्या मालकाला आमच्या मनात जागा दिली, जगाच्या मालकानं प्रत्येकाच्या मनात आमच्याविषयी जागा निर्माण केली. अजून काय द्यावं विश्वाच्या नाथानं? फक्त त्याच्या चरणावर मस्तक ठेवलं, आज अख्खं जग आमच्या चरणावर मस्तक ठेवतं का तर आम्ही त्याच्या चरणावर मस्तक ठेवलं. जर जगाच्या मालकाला मानण्याचं एवढं फळ आहे, प्रसिद्धी दिली, संपत्ती दिली, सत्ता दिली, वैभव दिलं, स्थैर्य दिलं, धैर्य दिलं, हे सगळं भोगता येईल एवढं समाधान दिलं, तरी आमची तरुण मंडळी म्हणते देवाचं नाम काय देतो? तुकोबाराय म्हणले गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टी पुढे. गाढवाचं घोडं तुमच्या डोळ्या देखत करू एवढी ताकद माझ्या विठ्ठलाच्या नामात आहे. लोक म्हणते तोंडाला येले म्हणून काही बोलायचं नाही महाराज. गाढवाचं कुठं घोडं होतं का? निम्मे नांदूरकर, गाढवाचं घोडं होतं का? होतं का? मग तुकोबाराय खोटं बोलतात का? मग दोन्ही नाही कसं असू शकतं? गाढवाचं घोडं होतं का? हा पुढं बघा, कळलं त्यालाच कळलं. तुम्हाला गाढवाचं घोडं बघायचंय ना? आम्ही गाढवच आहे, गात्यानंच घोडे झालोय माय बाप. काय ही जी कृपा आहे ना, ह्याला कधी नाकारू नका, बिलकुल नाही. हे माझ्यामुळं नाहीच आहे. धन्य माता पिता, बिलकुल नाहीये. माऊली म्हणले हे माझं नाहीये. तसे जसेची मात्यानं पाहता वैसेची गावांना येता, बाळपणीच सर्वज्ञता वरी तयात आहे. माऊलींनी बाळपणी सर्वज्ञन वरलेली, वर म्हणजे आशीर्वाद, ही कृपा आहे त्याची. काय कृपा आहे? उपजता ज्ञानी हे वर्म जाणोनी आले लोटांगणी. सोळा वर्षाचं वय, चौदाशे वर्षाचं वय चांगदेव महाराजांचं, चौदा विद्या चौसष्ट कला पारंगत आहेत. चौदा विद्या चौसष्ट कला पारंगत आहेत. चौदाशे वर्षाचं वय आहे तरी सोळा वर्षांच्या माऊलींच्या चरणावर मस्तक आहे. त्याचं कारण आहे जगाच्या मालकाने जन्माला यायच्या अगोदर ज्यांना ज्ञान दिलं त्यांना ज्ञानोबाराय म्हणायचं आहे.
आणि ज्ञान आत्म्याच्या अगोदर जन्माला येतं. It is possible. अगदी माऊली सांगतात, मोटकी देहाकृती उमटे, निज ज्ञानाची पहाट फुटे, सूर्या पुढे प्रगटे प्रकाश जैसा. युक्तिवाद सांगितलाय माऊलींनी. प्रकाश सूर्य उगवल्यावर येतो का सूर्य उगवायच्या अगोदर येतो? हम्म, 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 हम्म. त्याला पहाटे उठावं लागतंय. दादा कोंडक्याचं गाणं आहे ना, जागे झालंय सारं गाव. आधी काय तांबड फुटायला लागलं, म्हणजे आधी काय नग गुरुजी नको, तर आधी तर आधी काय फुटतं? तांबडं फुटतं. काकडा असतो ब्रह्ममुहूर्ताला, काकडा असतो ना जगाच्या. या संप्रदायातलं सगळ्यात मोठं वैभव म्हणजे काकडा. या महाराष्ट्रातील प्रत्येक गावातली काकडा फक्त आमच्या तरुण मुलांनी करावा. माझा जगात सगळ्यात उच्च अंकावर महाराष्ट्र असेल फक्त काकडा पोरांनी. एकही पोरगा वाईट मार्गाला जाणार नाही माझा विश्वास आहे, फक्त काकडा पोरांनी करावा. कारण जगाच्या मालकाला उठवायची ताकद ज्या अभंगात आहे त्याला आम्हाला जागा करता येणार नाही का? मग त्याला जागा करायची ताकद काय काकडा महाराज काय. उठा पांडुरंग प्रभात समय जगजोगी जगजोगी जाग जाग मृत्युलोकी एक नगर त्याचे नाव पंढरपूर. मृत्युलोकी एक नगर त्याचे नाव पंढरपूर. तेथील मोकाशी उभाशी विठेवर. तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा. तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा. गरुडाचे पायी गरुडाचे पायी गरुडाचे पायी गरुडाचे
जागा रे बाईला जागा, तुम्ही जागा रे बाईला जागा.
चोरी निघाल्या नाडोनी भागा, चोरी निघाल्या नाडोनी भागा. जागा, अरे जागा रे बाईला जागा, तुम्ही जागा रे बाईला जागा. जागा रे बाईला जागा, तुम्ही
जागा रे बाईला जागा. वासुदेव वासुदेव म्हणा
तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा,
वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा.
वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा.
देह दुर्लभ जाणा तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा. देह दुर्लभ जाणा, नरदेह दुर्लभ जाणा तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा.
वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा.
एक एक विठाबाई, एक विठाबाई,
एक
एक एक विठाबाई, एक विठाबाई,
एक विठाबाई, एक विठाबाई.
माझे पंढरीचे आई, पंढरीचे आई, भीमा आणि चंद्रभागा आणि चंद्रभागा,
आणि चंद्रभागा आणि चंद्रभागा,
भीमा आणि चंद्रभागा आणि चंद्रभागा.
आणि चंद्रभागा, आणि चंद्रभागा.
लाजले गे माया
जिकडे पाहे तिकडे
लाजले गे माया कवना वाडू.